नमस्कार बालमित्रांनो, good afternoon. Today we are going to learn mathematics, standard one, page two, topic two, Where is a cock? Cock म्हणजे कोंबडा. तुमच्या कोणाच्या घरी कोंबडा आहे? शेतामध्ये घरी आहे ना कोंबडा, त्याला म्हणायचे कॉक. तर व्हेअर म्हणजे कोठे, कॉक म्हणजे कोंबडा. Where is a cock? कोंबडा कोठे आहे ते आज आपण पाहणार आहे. A cock walks around all the day. कोंबडा दिवसभर इकडे तिकडे फिरतो. Where is he standing in the picture? मग या चित्रामध्ये तो कोठे उभा आहे? The correct word circle. Okay, circle. मग कोठे उभा आहे त्या इंग्रजी शब्दाला गोल करा. या चित्रामध्ये पहा, इथे एक पोल आहे. पोल म्हणजे खांब. ठीक आहे, दोन पोल आहेत. मग हा पोल कसा आहे? थिक. आणि हा पोल कसा आहे? थिन. पोल म्हणजे खांब. मग मी काय बोलले? थिक. थिक म्हणजे जाड आणि हा पोल आहे थिन. थिन म्हणजे बारीक. Thick, T H I C K, thick, T H I N, thin. तर या चित्रामध्ये thick pole, thin pole. Where is cock standing? Cock is standing on the thick pole. On a thick pole. पहा, थिकला इथे सर्कल केला आहे ना, म्हणजे जाड खांबावर कोंबडा उभा आहे. So here the cock is standing on a thick pole. आणि मग इथे थिन पण लिहिलं आहे. मग बरोबर उत्तर आहे थिक, म्हणून याला गोल केला आहे, सर्कल केला आहे. समजले? नेक्स्ट पिक्चर पहा. आता इथे किती पोल आहेत? वन टू थ्री, तीन पोल आहेत. मग which is tall and short? Tall. Tall म्हणजे उंच, टॉल उंच. शॉर्ट म्हणजे ठेंगणा, ठेंगणा छोटासा, शॉर्ट.
पण इथे दोन शॉर्ट आहेत. ठीक आहे, हा या दोघांपेक्षा टॉल आहे आणि इथे हे दोन शॉर्ट आहेत. रीड करा. The cock is standing on a taller shorter pole than the middle one. Middle one म्हणजे मधला, मधला पोल पहा, मिडल. मग मधला खांब पाहायचा आहे कारण इथे कोंबडा उभा आहे. मग फक्त हे दोन पोल पहा. मग आता सांगा, the cock is standing on a taller or shorter pole than the middle one. मग मिडल ह्या दोघांमध्ये, या दोघांमध्ये हा कसा झाला? टॉल झाला, हा टॉल झाला. ठीक आहे, हे दोनच पोल पाहायचे. मग हा टॉल आणि हा कसा झाला? शॉर्ट. म्हणून याचा आन्सर कसं येणार? शॉर्टर. इथे सर्कल करायचा. The cock is standing on a shorter pole than the middle one. हा मिडल खांब आहे, या दोघांमध्ये हा टॉल आहे आणि हा शॉर्ट आहे. ठीक आहे, आणि तीन पाहिले, तिघांमध्ये हा मधला आहे, मिडल पोल. ठीक आहे, तर खाली नेक्स्ट पिक्चर पहा. The cock is standing behind the shorter or longer log than the middle one. आता हे लॉग आहेत म्हणजे काय? ओंडके, लाकडाचे ओंडके. आणि कॉक कुठे आहे? इथे आहे. ठीक आहे, तर शॉर्ट आपण पाहिलं, शॉर्ट म्हणजे बारीक, लहान, शॉर्ट बारीक. आणि लॉंगर, लॉंगर म्हणजे लांब, लांब. ठीक आहे, हे लांब आहे लॉग, ओंडका. मग इथे काय लिहिलं आहे? Than the middle one. Middle म्हणजे मधला ओंडका. मधला ओंडक्याच्या तुलनेत आपल्याला प्रश्न विचारला आहे म्हणून मधला ओंडका पाहायचा. हे दोनच पाहायचे. ठीक आहे, मग सांगा, cock is standing behind the, या ओंडकापेक्षा, मधल्या ओंडक्यापेक्षा हा ओंडका कसा आहे? लॉंग आहे, लांब आहे. म्हणजेच standing behind the longer log than the middle one. मधल्या ओंडक्यापेक्षा ह्या लांब ओंडक्याच्या मागे कोंबडा उभा आहे. म्हणून इथे काय लिहिणार आपण?
सर्कल करणार लॉंगर लॉग. ठीक आहे, हा पाहायचा नाही, मिडल वनची तुलना करायची. मधल्याशी तुलना केली की कोंबड्याच्या जवळचा लॉग हा लांब आहे, लॉंगर आहे. ठीक आहे, आणि the other बाकीचे शॉर्ट आहेत. So the cock is standing behind the longer log than the middle one. आणि बिहाइंड, बिहाइंड म्हणजे काय लक्षात ठेवा, मागे. बिहाइंडच्या मागे, बिहाइंड मागे. स्टँडिंग उभा आहे, स्टँडिंग उभा आहे. कॉक कोंबडा असे इंग्रजी शब्द. टॉल उंच, शॉर्ट